हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झटपट असा झणझणीत कोळंबी मसाला बनवलेला आहे अगदी मोजक्या साहित्यांमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा. तर इथे मी कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी छान साफ करून आहे ना दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि कोळंबीची ना जी मध्ये शीर असते ना ती शीर ही काढून घ्यायची असते. त्याच्यामुळे ना आपलं पोट बिघडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कोळंबी स्वच्छ अशी आहे ना धुवून घ्यायची असते. आता इथे मी अर्धा लिंबाचा रस कोळंबीमध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमच हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक मोठा चमच आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आणि छान असं हे ना मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आपली कोळंबी मसाला होतो आणि लहान मुलांना काही मोठ्या माणसांनाही खूप आवडतो. आणि ह्याच्यामध्ये काटे नसतात, त्याच्यामुळे अगदी लहान मुले ना आवडीने खातात. तर याच्यासाठी मी इथे ना दोन मोठे आकाराचे कांदे आहेत ना छान असे बारीक चिरून घेतले, दोन टोमॅटो घेतलेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता आपण इथे तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकूयात आणि कांदा छान असा आहे ना परतून घ्यायचा. तोपर्यंत इथे मी आलं, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण हे ना छान असं मिक्सरला आहे ना बारीक करून घेऊयात. पाहू शकता कांदा छान असा आपला भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, टोमॅटो, आलं, लसूण ह्याचं वाटण टाकूयात
बघ तू ड्रामावरनं.
आणि छान असं आहे ना हे परतून घेऊयात. मस्त असा आपला कोळंबी मसाला होतो. पाहू शकता अगदी तेल सुटेपर्यंत आहे ना हे सगळं आपण आहे ना छान असं भाजून घेणार आहे. पाहू शकता मीडियम गॅसवरती हे आपण छान भाजून घ्यायचं. आता छान असं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोळंबी टाकूयात. ह्याच्यामध्ये मसाले आत्ता मी टाकलेले नाहीत, मसाले नंतर टाकायचे. फक्त हळद, आलं लसूण पेस्ट आणि मीठ आहे. कोळंबी टाकूयात आणि छान असं एकजीव करून घेऊयात, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं.
पाहू शकता मस्तच असा आपला कोळंबी मसाला बनवते. छान असं परतून घ्यायचं आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा. आणि आपण आता कोळंबीला आहे ना हळद मीठ लावलेलं त्याच्यामुळे त्याचं पाणी सुटतं. आपण झाकण ठेवूयात आणि गॅस गॅस आहे ना एकदम मीडियम ठेवायचा आणि एक पाच मिनिटाची ना छान अशी वाफ काढून घ्यायची. बघू शकता एक्स्ट्राचं पाणी अजिबात मी इथे टाकलेलं नाही. जेवढं आपल्याला मसाल्याला आणि कोळंबीला पाणी सुटले ना तेवढंच ह्याच्यात आपल्याला कोळंबी आहे ना छान अशी शिजवून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. पुन्हा झाकण आहे ना एक पाच सहा मिनिट ठेवायचं. पाहू शकता मस्त असा कोळंबी मसाला आपला होतोय. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना मसाले टाकूयात. धना पावडर टाकलेली आहे, गरम मसाला, चटणी टाकलेली आहे. छान असा कलर येण्यासाठी बेडकी मिरची पावडर टाकायची आणि बघू शकता मस्त आता हे मिक्स करूयात. आणि आपण आता मसाले टाकलेत त्याच्यामुळे कलर आहे ना अजूनच सुंदर होईल. आणि कोळंबी आपली आहे ना अगदी पन्नास ते साठ टक्के शिजलेली आहे. आता मसाले टाकल्यानंतर अजून पुन्हा आपण छान अशी आहे ना एक पा सात आठ मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती ना छान अशी शिजवून घ्यायची. इथे मी पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे. आता एकदम गॅस मीडियम ठेवूयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक पाच मिनिटाची ना वाफ काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही मस्त असा झणझणीत चमचमीत असा आपला कोळंबी मसाला झालेला आहे. नक्की ह्या पद्धतीने करून बघा. कुठली पूर्वतयारी न करता, न वाटण न घाटण करता छान असा कोळंबी मसाला आपला इथे तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.